नमस्कार, मी उमा नितीन रकटे बावची येथून आलेले आहे आणि इथं येण्याचं कारण म्हणजे ही एक संस्था आहे आरसेती म्हणून ग्रामीण स्वरोजगार प्रशिक्षण संस्था चालवली जाते आहे Bank of India सांगली जिल्हा यांच्याकडून. ही एक अशी संस्था आहे जिथे वेगवेगळ्या गोष्टींचं आम्हाला प्रशिक्षण मिळतं. फक्त प्रशिक्षण नच मिळता याच्याबरोबर उद्योग चालू करण्यासाठी ज्या भांडवलाची गरज आहे, ज्या माहितीची गरज आहे, कशा प्रकारे केलं पाहिजे ह्याचे सगळ्याचे प्रात्यक्षिक आणि त्याचबरोबर फायनान्शियल मदत ह्या आरसेतीकडून दिली जाते. इथे जे प्रशिक्षण चालू आहे ते मसाला, पापड, लोणची हे जे आपल्या रोजच्या घरातल्या गरजेच्या वस्तू आहेत आणि गोष्टी आहेत त्या आपल्याला लागणारच आहेत, त्या गोष्टींचं प्रशिक्षण चालू आहे. हे फक्त आपल्या घरापुरतं मर्यादित न राहता हे अगदी योग्य प्रमाणात आणि बाजारापेक्षा जास्त चांगल्या क्वालिटीचं बनवून आम्ही कसं विकू शकतो ह्याचं पूर्ण तंत्रज्ञान आणि माहिती ह्याच्याद्वारे आम्हाला जे ट्रेनिंग दिलं जात आहे त्याच्याबद्दल आरसेतीचे आम्ही जितके आभार मानू तितके कमीच आहेत. पण इतके सुंदर मसाले आम्हाला मॅडमनी शिकवलेले आहेत की बाहेरचे जे मार्केटमध्ये मिळतात ते मसाले आणि त्याच तुलनेत आमच्या ह्या सगळ्या महिलांनी बनवलेले मसाले ह्याच्या क्वालिटीत खूप तफावत आहे आणि अतिशय सुंदर मसाले बनवण्यात येतात. आणि इथे आम्ही पापडाची सुद्धा म्हणजे आपण उडीद पापड असू देत, साबुदाण्याचे पापड असू देत, तांदळाचे खिच्चे पापड असू देत, ह्याची सगळ्याची तयारी करत आहोत. आता आपण बघूयात आम्ही आतापर्यंत कोणते मसाले बनवलेले आहेत. आम्ही नऊ प्रकारचे मसाले आतापर्यंत बनवलेले आहेत आणि अजून प्रोसेसमध्ये आहेतच. तर आता हा आम्ही बनवलेला आहे अगदी ताजा असा पनीर मसाला. त्याचबरोबर आम्ही चार प्रकारच्या चटण्या सुद्धा बनवलेल्या आहेत आणि कांदा लसूणची जी चटणी आहे ती इन प्रोसेस आहे. तर गरम मसाला बनवलेला आहे, चिकन मसाला बनवला आहे, त्याचबरोबर मटन मसाला, हा सगळ्यांचा आवडता चहा मसाला, बिर्याणी मसाला, सांबार मसाला, ताक मसाला, चाट मसाला, पाणीपुरी मसाला. त्याचबरोबर ह्या चार प्रकारच्या चटण्या आहेत ज्याच्यात आहे जवस चटणी, सोलापुरी शेंगदाणा चटणी, त्याचबरोबर कढीपत्त्याची चटणी आणि ही आहे ती खोबऱ्याची चटणी. आतापर्यंत इतके मसाले झालेले आहेत आणि अजून जसं म्हणलं तसं ते बाकीचे प्रोसेसमध्ये आहेत. त्याचबरोबर उडीद पापड आहे, शाबू बटाट्याचा पापड आहे, त्याचबरोबर तांदळाचे खिच्चे पापड आहेत, नाचणी पापड आहेत आणि त्याचबरोबर आणि काही प्रकार मॅडमकडून शिकवले जाणार आहेत. लोणच्याचे प्रामुख्याने जे चार प्रकार असतात, लिंबू लोणचं, आंबा लोणचं, मिक्स लोणचं, मिरची लोणचं, कारले लोणचं आणि अजून बरेचसेच प्रकार आम्हाला मॅडमकडून शिकवले जाणार आहेत. आणि विशेष गोष्ट अशी आहे, आपण घरगुती जे मसाले बनवतो कुणाचं तरी मेजरमेंट ऐकून ते मसाले आणि इथे आम्हाला योग्य प्रमाणात जे मसाले सांगितले त्या प्रकारे बनवलेले मसाले ह्यात खूप तफावत आहे. त्याच्या वासामध्ये, त्याच्या रंगामध्ये आणि त्याच्या चवीमध्ये, तिन्ही प्रकारामध्ये खूप तफावत आहे. सांगण्याचं उद्दिष्ट असं की ह्या आरसेतीमुळं ग्रामीण भागातल्या ज्या महिला आहेत इथं जवळजवळ तीस जणी आलेल्या आहेत आणि त्या अ, घरातून बाहेर जायला सुद्धा घाबरत होत्या, पण इथं आल्यानंतर पाचच दिवस झालेत हे ट्रेनिंग चालू होऊन, पण त्यांचा इतका कॉन्फिडन्स वाढलेला आहे. ज्या फक्त आपल्या घरापुरते मसाले, पापड, लोणचे शिकायला आलेल्या आहेत, त्यांनी आता ध्येय निश्चिती केलेली आहे की आता मी सुद्धा काहीतरी व्यवसाय करणार आणि माझ्या कुटुंबासाठी मी सुद्धा सक्षम बनणार. फक्त आर-, अ, सक्षम नाही बनणार, पण आर्थिकदृष्ट्या मी सगळ्यांच्या पाठीशी उभं राहणार, असं त्यांनी ध्येय निश्चित केलेलं आहे. इथे आम्हाला फक्त ह्या मसाले, लोणचे आणि पापडाचं ट्रेनिंग दिलं नाही जात, तर त्याचबरोबर आम्ही मोटिवेट होण्यासाठी वेगवेगळी व्याख्यानं आयोजित केली जातात, वेगवेगळे व्हिडिओज दाखवले जातात, जेणेकरून अ, महिला सक्षम कशा झाल्यात आणि फक्त महिलांनीच नाही तर अ, ग्रामीण भागातल्या पुरुषांनी सुद्धा कसं सक्षम व्हायचं ह्याच्याबद्दल मोटिवेशन दिलं जातं. स्लाइड शोज घेत दा-, दाखवले जातात, त्यातून वेगवेगळी माहिती दाखवली जाते. त्याचबरोबर गेम घेतले जातात, ज्याच्यामुळं आपण फ्रेश सुद्धा होतो आणि आपल्याला कॉन्सन्ट्रेशनची काय गरज आहे ते सुद्धा समजतं. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे आम्हाला इथे व्यवसायासाठी जे गरजेचं आहे ते पटवून दिलं जातं. या ट्रेनिंगमध्ये, अ, राहण्याची सोय मोफत आहे, त्याचबरोबर चहा, नाश्ता, जेवण अतिशय चांगल्या दर्जाचं दिलं जातं. श्रमदान आणि, अ, त्याचबरोबर योगा, मेडिटेशन हे उपक्रम राबवले जातात. आम्हाला जे मसाले किंवा प्रत्येक गोष्ट बनवण्यासाठी जे मटेरियल लागतं ते संस्थेकडून चांगल्या प्रतीचं आणि मोफत दिलं जातं. त्यामुळे ग्रामीण भागातल्या महिलांनी आणि गरजू कुटुंबातील महिलांनी, त्याचबरोबर उमेद अभियानातल्या ज्या बचत गटाच्या महिला आहेत त्यांनी जास्तीत जास्त करून ह्या संधीचा लाभ करून आपल्या आयुष्याचं सोनं करून घ्यावं. धन्यवाद.